नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय मानिनी काव्याला जाब विचारत असते. मानिनी खूप रागात असते. काव्याला म्हणते, तुझ्यावरती हल्ला कधी झाला होता? तेव्हा काव्या खूप घाबरलेली असते आणि ती पार्थकडे पाहत असते. पार्थ देखील काव्याकडे पाहत असतो. यानंतर मानिनी पार्थला म्हणते की तू सांग, तूही होतास ना तेव्हा, जेव्हा हल्ला झाला तेव्हा तू का नाही सांगितलंस? तिला एक अक्कल नाही आहे, तुलाही अक्कल नाही आहे. अशी लपवाछपी तू कधीपासून करायला लागला? अशी सवय तुला यापूर्वी कधीही नव्हती, असं ती पार्थला म्हणत असते. काव्या आता पार्थची बाजू घेते आणि म्हणते की हे पहा मानिनी काकू, तुम्ही प्लीज शांत व्हा, कारण यामध्ये पार्थची खरंच चूक नाही आहे, मी सांगते तुम्हाला, असं म्हणून तिने धडा करून आता मानिनीला सगळा प्रकार सांगू लागते. कशा प्रकारे जेव्हा पार्थ बेडरूममध्ये असताना तिथे दीपक आला आणि त्याने उशीने तोंड दाबून मला मारण्याचा प्रयत्न केला. मग मी पार्थला आवाज दिला. इतक्यात पार्थ धावत बाहेर आले आणि त्याच्या मागे पळतसुद्धा गेले. जीवासुद्धा तिथे आलेला, नंदिनी ताई सर्वजण हॉलमध्ये आलेले होते आणि पार्थ त्याच्या मागे धावत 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 गेले, परंतु तो त्यांच्याही हातून निसटून गेला. आणि निसटून गेल्यानंतर जीवा आणि पार्थ घरात आले तेव्हा ते म्हणाले सुद्धा उद्याच्या उद्या पोलीस कंप्लेंट करू, परंतु मीच त्यांना म्हणाले की पोलीस कंप्लेंट करू नका, घरातील कोणालाच याबद्दल कळू देऊ नका, कारण माझं बाहेर जाणं पूर्णपणे मुश्किल होईल आणि कायमचं बंद होईल, त्यामुळे मला क्लासलासुद्धा जाता येणार नाही. तेव्हा मानिनी हे सगळं ऐकते आणि घाबरून जाते आणि ती म्हणते, रागातच दोघांकडे पाहते आणि एवढं सगळं या घरामध्ये झालं तरीही तुम्ही मला सांगावंसं नाही वाटलं का रे तुम्हाला? पार्थ, हिला एक अक्कल नाही आहे, तुलासुद्धा अक्कल नाही आहे का? असं रागातच मानिनी पार्थलासुद्धा बोलत असते. काव्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहत असतात. वसूला खूप घाम फुटलेला असतो आणि ती म्हणत असते की या दीपकने हे एवढं सगळं कधी केलं, मला तर कळूसुद्धा दिलं नाही. मानिनीचा राग पाहून आता मिथूनसुद्धा घाबरलेला असतो आणि तो या दोघांची बाजू घेतो आणि म्हणतो, वहिनी अगं जाऊ द्या जाऊ द्या, लेकरांचे लग्न झाले आहेत, लेकरं आता मोठी झाली आहेत, आता खूपच इमोशनल होते मानिनी आणि म्हणते, हो मिथुन भाऊजी तुमचं बरोबर आहे की मुलांचे लग्न झाले आहेत, पण आता हे आमच्यापासून कधीही लपू शकतात, काहीही लपू शकतात, कसंही वागू शकतात, का यांचं लग्नच झालं आहे ना, आता हा शांत राहणार, ती बोलणार. काव्या मानिनी विचारते की काय गं, तुझ्या घरी जर हा प्रकार घडला असता, हा इन्सिडन्स झाला असता तुझ्या माहेरी, तर तू असंच सगळ्यांपासून लपवलं असतं का? मला या प्रश्नाचं उत्तर दे. तुझ्या आईवडिलांपासून तू हे लपवलं असतंस का? काव्या तुला काय वाटतं, तू जर हे सगळं घरामध्ये सांगितलं असतं तर मी तुला डांबून ठेवलं असतं का गं? या घरामध्ये आणि घराच्या बाहेरसुद्धा तुला मी पडू दिलं नसतं असं तुला वाटलं? तेव्हा काव्या आपली बाजू मांडणार असते. पार्थकडे पाहून ती गप्प राहते. त्यानंतर ती विचारते की तुम्हा दोघांना कळतं का तुम्ही काय केलं आहे ते? अरे हा पोरखेळ वाटतो का तुम्हाला? पोरखेळ वाटतो का तुम्हाला?
तुम्हा सर्वांना. अरे हे बघा, तुम्ही जर ऑलरेडी सांगितलं असतं तर त्याच्यावरती कारवाई झाली असती, दीपक तर पकडलाच गेला असता आणि आज जी नंदिनीची अवस्था झाली आहे ना ती कधीच झाली नसती, असं रागातच मानिनी काव्याला खूप ओरडत असते. आज तुझ्या ताईची जी अवस्था झाली आहे ना काव्या, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच झाली आहे, एवढं लक्षात ठेव, असा आरोप ती काव्यावरती करते. तेव्हा काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि या धक्क्यामध्ये पार्थकडे ती पाहते आणि पार्थ देखील तिच्याकडे पाहत राहतो. मिथुन देखील परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की हो जाऊ द्या वहिनी, दोघंही नवीन लग्न झालेलं आहे, आपण समजून घेऊयात त्यांना, यापुढे नाहीत ते असं करणार, असं म्हणत काव्याने फायनली सर्व काही घडलेलं इन्सिडन्स मानिनीला सांगितलेलं असतो आणि मानिनीला त्यामुळे समजलेलं असतं की दीपकने काव्यावरती आणि नंदिनीवरती या दोघांवरती सुद्धा हल्ला केला गेलेला आहे आणि याच्यातून आता हे सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत आहेत. भले आपल्याला माहिती झालं आहे की मानिनी खूप रागवले आहे, परंतु पुन्हा शेवटी मानिनी आणि काव्या यांच्यातील भांडण हे मिटणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत की दीपक हा घरी आलेला असतो. नंदिनीचे खूप सारे फोटो तो पाहत असतो, त्याने आरशाजवळ लावलेले असतात आणि फोटोकडे पाहून रागातच म्हणतो, या नंदिनीला मी प्रपोज केलं होतं, ते त्याला आठवतं कशा प्रकारे त्याने प्रपोज केलं होतं ते, आणि चांगलं उत्तर देण्याऐवजी तिने सुद्धा प्रेम व्यक्त करण्याऐवजी माझ्या कानाखाली लागून दिले होते, हे सर्व त्याला आठवतं. एका क्षणामध्ये माझ्या प्रेमाची नशा तिने उतरवली होती. त्यानंतर फोटोकडे तो रागात पाहतो आणि म्हणतो, तू वेडी आहेस नंदिनी, वेडी आहेस, माझं प्रेम स्वीकारून तू गुलाब तुझ्या हातात घेतलं असतंस ना तर तुला आज जीवे मारण्याची वेळ आली नसती. एव्हाना तुझ्या त्या जीवामुळे तुझा जीवसुद्धा गेला असेल. आणि rest in peace Nandini, rest in peace. त्याला असं वाटतं की नंदिनीचा आता जीव कायमस्वरूपी गेलेला आहे, देव ना तुझ्या आत्म्याला शांती देवो, असं तो मान खाली घालतो आणि बोलतो. मान तो मोडतच हे सर्व बोलत असतो. रागात नंदिनीच्या फोटोकडे पाहत राहतो आणि इकडे आपल्याला पाहायला भेटते की पार्थ हा काव्याची बाजू घेतो, मानिनीला शांत करतो. काव्या मात्र खूप रडत असते. तेव्हा पार्थ मानिनीला समजवतो, आई तू शांत हो ना गं, काव्या खूप घाबरले होतं ना, त्या म्हणाल्या होत्या की तेव्हा कोणाला सांगू नका, त्यामुळे तू चिडू नकोस. मानिनी म्हणते की नाही नाही बाबा, मी कशाला उगीच चिडू, तुम्हाला ना फक्त माझं चिडणंच दिसतं, अरे माझी माया काळजी तुम्हाला दिसते का? अरे पार्थ, हिला ज्या दिवशी त्या दिवशी जर काही झालं असतं तर आपण काय केलं असतं? पुन्हा बिचारी खूप रडू लागते आणि पुढे ती म्हणते की जर नंदिनीला आज काही झालं असतं, हिला काही झालं असतं तर आपण काय केलं असतं? पार्थ तुला कळतं की नाही, या दोघांची जबाबदारी आपल्यावरती आहे. ती आता त्या दोघी बहिणींची काळजी व्यक्त करत असते मानिनी. सर्व वातावरण एकदम शांत झालेलं असतं. वसू विचारते, पार्थ अरे मी तर घरातच होते, तुम्ही मलाही नाही सांगितलं. अरे तेव्हाच जर मला समजलं असतं ना तर मी विक्रमला फोन केला असता आणि पोलिसांना तेव्हाच्या तेव्हा आपण त्याच्याकडे दिलं असतं पोलिसांकडे. वसूच्या बोलण्याकडे सगळे पाहत राहतात. त्यानंतर मानिनी म्हणते की हे कॉन्फरन्समध्ये आहे तर जर याबद्दल समजलं असतं तर किती मोठा धक्का बसला असता. तेव्हा काव्या म्हणते, काकू प्लीज तुम्ही शांत व्हा, जे काही वागले आहेत ना त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला सॉरी म्हणते, प्लीज काकू मला माफ करा, असं म्हणत काव्या माफी मागत असते. त्यानंतर काव्या पुन्हा म्हणते की प्लीज प्लीज विक्रम काकांना यामधलं काहीही सांगू नका, ते घरी परत आले की मी स्वतःहून त्यांना सगळं सांगेन, उगाचच त्यांना तिकडे टेन्शन नको. मिथुन म्हणतो, काव्या दीपक जर एवढा पुढे गेला असेल ना तर त्याला वेळीच आपण सा ओढलं पाहिजे होतं, त्याला वेळीच पोलीस स्टेशनमध्ये द्यायला हवं होतं. आता सर्वजण दीपकच्या ह्या वागण्याचा विचार करत राहतात, कारण कोणालाच त्याचं वागणं आवडलेलं नसतं आणि सर्वजण चिंतित असतात. परंतु ही सिच्युएशनसुद्धा काव्याने तिच्या तिच्या बळावरती तिनेही सॉल्व्ह केलेली असते आणि पुन्हा एकदा मानिनीचा विश्वास जिंकण्याचा तिने प्रयत्न केलेला असतो. मानिनी रागातच पार्थकडे पाहते आणि तिने त्या दोघींबद्दल काळजी व्यक्त केलेली असते. वसूला आता टेन्शन आलेलं असतं की याने जर पोलीस कंप्लेंट केली तर कसं होणार आहे. इकडे जीवा खूप चिडलेला असतो, त्याला दीपकचा खूप राग आलेला असतो आणि तो त्याने मनाशी ठरवलेलं असतं की आता दीपकला मी संपवणार आहे, कायमचा मातीत त्याला गाडणार म्हणजे गाडणारच. ह्याने नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. नंदिनी आता झोपेतून उठलेली असते आणि जीवाकडे पाहत राहते, तर जीवा तिथे नसतो. दुसरीकडे पार्थसुद्धा खूपच रागामध्ये आलेला असतो आणि त्याने फक्त नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न नाही तर काव्याचा सुद्धा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे हे सर्व त्यांना आठवतं आणि ते दिवस आमच्या हातातून सुटला, परंतु आता इथून पुढे तो सुटू शकत नाही असा विचार पार्थ मनाशीच करत असतो. असं म्हणून तो जीवाकडे येतो तर काव्या त्याच्याकडे पाहत राहते. बसू आता खूपच घाबरलेली असते, तिला काहीही सुचत नाही काय करावं आणि काय नाही ते. दीपकच्या प्रकरणामुळे मुळाशी हे दोघं भाऊ जर गेले तर नक्कीच किडनॅपिंग मी करायला सांगितलं होतं नंदिनीला आणि माझा हात आहे हे दीपक जर बरवून गेला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो असं ती म्हणू लागते.